ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बलदवा इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. जयसिंगपूर येथील चंद्रनारायण बलदवा इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले.
विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच इतर कलागुणांचा विकास घडवून आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. गुणवंत विद्यार्थी घडवणारे हे एक मंदिरच आहे. या मंदिरात चांगले विद्यार्थी घडले आहेत आणि घडणार आहेत, असे प्रमुख पाहुणे विनायक भोसले यांनी आपल्या भाषणात सांगितले. अध्यक्षीय भाषणात स्कूल कमिटीचे चेअरमन नारायणदास बलदवा यांनी सर्व विजेत्या बालचमूंचे अभिनंदन केलं व बक्षिसे न मिळालेल्या विद्यार्थ्यांना न खचता पुढील वर्षासाठी तयारी करण्याचं आवाहन केलं. सर्वसामान्यांसाठी ही शाळा म्हणजे वरदानच ठरली आहे, असे स्कूल कमिटी सदस्य अशोक कोळेकर यांनी सांगितलं. स्वागत व प्रास्ताविक स्कूलच्या सहाय्यक शिक्षिका टी डी पाटील यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सौ जे सी शेट्टी यांनी केला. शाळेचा इतिहास स्नेहसंमेलनाच्या कार्याध्यक्षा सौ ए एस खुरपे यांनी सांगितला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मुख्याध्यापक ए आर पाटील यांनी केला. पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते पार पडले. पारितोषिक वितरणावेळी अशोक कोळेकर, राजकुमार बलदवा, अजित पाटील, सुनील मजलेकर, श्रेणिक पाटील, सचिन शेटबाळे व डी बी शिरडोने उपस्थित होते. नऊ एक दोन हजार चोवीस रोजी फनी गेम्सचे उद्घाटन स्नेहसंमेलनाच्या कार्याध्यक्षा सौ ए एस खुरपे यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ डी एस किल्लेदार व सौ एस ए पाटील यांनी केले. खजिनदार म्हणून बी बी पाटील यांनी कार्यभार पाहिला. आभार चिरंजीव सोहम पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सायंकाळच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमामध्ये मुलांनी नाटकातून स्वच्छतेचा संदेश दिला. अकरा जानेवारी रोजी सकाळी रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन स्कूल कमिटी सदस्य संतोष पाटील व सुनील मजलेकर यांनी केलं व चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन school committee chairman Narayandas Baldava व प्रमुख पाहुणे विनायक भोसले यांनी केलं. सायंकाळच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमामध्ये मुलांनी नाटकातून स्वच्छतेचा संदेश दिला. बारा रोजी फिशपॉन्ड उद्घाटन मुख्याध्यापक ए आर पाटील यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.